लाडक्या बहिणींनो खुशखबर खुशखबर, बऱ्याच लाडक्या बहिणींना भेटलेला आहे दिवाळीचं 4500 रुपये बोनस. आणि ज्या महिलांना 4500 रुपये बोनस भेटलं नाही त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि ज्यांना भेटलंय बोनस त्यांनी पण हा व्हिडिओ बघा, त्यांच्यासाठी पण एक गुड न्यूज आहे पुढं व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बघण्याआधी तुमच्याकडे एक माझी विनंती असते बार बार, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला जर आवडला तर. आणि तुमची काही शंका वाटलीस नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये ती शंका सांगा आणि व्हिडिओला तुमच्या ग्रुपमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की शेअर करा, कारण की पुढच्या महिलांना सुद्धा दिवाळीचं बोनस भेटलं पाहिजे. तर चला सांगतो एक एक करून सगळं माहिती. तर लाडक्या बहिणींना 4500 बोनस, दिवाळीच्या बोनसबद्दल आपण बोलूयाच, कोणाला भेटणार आहे, कोणाला भेटणार नाही आहे, कोणाला भेटलेला आहे. पण त्याआधी बऱ्याच महिलांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता आणखीनही मिळाला नाही आहे, त्यांना मी एक विनंती करतो, टेन्शन घेऊ नका, 15-16 तारखेपर्यंत वाट बघा, नक्की तुमचा हप्ता तुमच्या बँक अकाउंटमध्ये येईल. नाही आला तर आपण पुढची प्रोसेस बघूया. पण आता 4500 बोनस कोणाला भेटणार आहे, कोणाला भेटलेले बघा, ज्यांचा 13 आणि 14वा हप्ता राहिला होता त्यांनाच हा 4500 रुपये भेटलेले आहे. 13, 14, 15 मिळून हे 4500 रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये आलेले आहे. आणि कोणाला भेटणार नाही तर ते 1500 1500 सगळ्यांचा टप्पा चालूच आहे, बोनस वगैरे काही भेटलं नाही. आणि पुढचा मुद्दा म्हणजे ऑक्टोबरचा महिना ह्याच महिन्यात येणार आहेत का, असा कुठलाही अजून माहिती आलेली नाही आहे, तर आले तर सांगतो. बऱ्याच महिलांची ekyc सुद्धा बाकी आहे, तर ekyc Kashi karaayachi मी ते तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की जाऊन पाहतो. व्हिडिओ तुम्हाला कुठं भेटेल, ekyc Kashi karaayachi, तर हे बघा इथं हा व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल, इथे क्लिक करा आय बटनवर. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.